कोण करू शकणार नाही आम्हाला काय करून द्या पोलिसांना भाषण रेकॉर्ड काय नाही जास्त जास्त बायकोला दाखवू शकणार बाकी आज राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत फडणवीस फडणवीस आडनावांचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का हे पहिले तुम्ही सगळेजण विचार त्याच्या आपल्याला पुढे पाऊल टाकण्याचा विषयच नाही काय हे राज्य सरकार हे फडणवीसांचं राज्य सरकार हे हाफच्डीवाला राज्य सरकार हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही माझी मर्जी बोलायचं तेव्हा बोलन नाही बोलायचं तेव्हा नाही बोलन तू माझ्या देशामध्ये येऊन मला सांगणार का की भारत माते की जय बोल ते सोड भारत माते की जय सोड तू बाजूला तुला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल या बीजेपीच्या किंवा आर एस एसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये राहायची राहायचं असेल तर आजपासून आमची एक शक्ती आहे तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर अखंड महाराष्ट्राचा विजय असो सतत करत असताना आम्हाला दिसत मराठा समाज आणि दलित समाजामध्ये ते निर्माण करायचं आणि मग मा, मागून आरामात हसत बसायचं आणि मजा बघायची हे जे काय प्रकार चालले ते थांबले पाहिजेत तिथे साहेब कार्यक्रम करून टाकला आता पोलिसांना मार्गी लागले वाचवा विचारायला फोन करू नका झाल्यानंतर सुखरूप घरी पोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देत पोलिसांच्या समोर देतो चिंता करू नका माझा काही आकडा करू शकणार नाही आपला बस बसलाय सागर बांगल्यावर काही होत नाही आम्हाला लोकांना बसला हलका नीचला आपण टिप्या म्हणतो त्या टिप्याची लोक लालक बसलेत मला फोटो आणला तर थुकीन झालायच्या तोंडावर काही कोण करू शकणार नाही मला काय करून या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही जास्त जास्त बायकोला दाखवू शकणार